शिवसेना मिरज तालुका संघटक प्रमुखपदी किरण कांबळे यांची निवड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मिरज तालुका पदाधिकारी यांच्या निवडी नुकत्याच शिवसेना जिल्हा प्रमुख संजय बाबू विभूते यांच्या अध्यक्षतेखाली पार पडल्या सांगली येथील सर्किट हाऊस हो या ठिकाणी बैठकीमध्ये मिरज तालुक्यातील पदाधिकारींचे निवडी जाहीर करण्यात आल्या मिरज तालुक्यातील कट्टर शिवसैनिक आणि ज्येष्ठ पदाधिकारी यांनी तालुका संघटक पदासाठी किरण कांबळे यांच्या नावाची शिफारस जिल्हा प्रमुख यांच्याकडे केली होती त्याप्रमाणे शिवसेना तालुका संघटक प्रमुख म्हणून माननीय किरण कांबळे यांची निवड करण्यात आली किरण कांबळे यांनी गेल्या दोन वर्षांमध्ये शिवसेना पक्षवाढीसाठी केलेल्या कार्याची दखल घेऊन जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते यांनी मिरज तालुका संघटक पदाची जबाबदारी किरण कांबळे यांच्या खांद्यावर दिली सदर निवडपत्र देऊन तालुक्याच्या संघटकपदी किरण कांबळे यांचे नाव जाहीर करण्यात आले यावेळी तालुका प्रमुख विशाल सिंग राजपूत चंद्रकांत मेंगुरे शंभूराज काटकर विराज बुटाले महादेव मगदूम महादेव हुलवान कुबेर सिंग राजपूत बबन कोळी तसेच शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आपली निवड केल्याबद्दल किरण कांबळे यांनी आगामी काळात शिवसेना वाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आवाज ट्वेंटी साठी वृत्त निवेदिका माधुरी मेस्त्री अशा स्पष्ट बेघलक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी न्यूज चॅनलला लाईक ला ला शेअर आणि सबस्क्राईब करा